Unknownfarmer1969 ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही बघू शकता की 1, 2, 3 आणि 4. जर मित्रांनो तुम्हाला याची हिस्ट्री सांगितली तर तुम्ही अवाक व्हाल. मित्रांनो, हे चार झाडं तुम्हाला दिसत आहे, 1, 2, 3, 4. याला नाही म्हटलं तरी 150 ते 200च्या पार फळं लागायची. आता आपण त्याला कट केलं आहे. वास्तविक त्याला कट करण्याच्या वेगळ्या पद्धती आहेत, असे त्याला कट करायला नको होतं, पण असो, याला असं कट केलं आहे. हे पूर्ण बहरलं होतं मित्रांनो, इथं खालपर्यंत त्याला सीताफळ लागले होते, परंतु आता बहर गेला, त्यानंतर आपण त्याला कट केलं, कारण वरती जर खूप गेले फळं तर ते काहीच फायद्याचं ठरत नाही, वरती आपला हात पण जात नाही. असो, हिस्ट्री सांगतो तुम्हाला. हे जे चार तुम्हाला दिसतं, 1, 2, 3, 4, ही चार झाडं मित्रांनो, ही जेव्हा लावली पावसाळ्याच्या सीझनमध्ये याला लावलं तर हे रोपटे केवढे असतील मित्रांनो. मित्रांनो, हे एवढे बघता ना तुम्ही, एवढेच त्याचे असे वेगवेगळे चार रोपटे होते मित्रांनो. आणि समोर तुम्ही बघू शकता गाडं, बैलगाडं, त्या बैलगाड्याच्या चाकाखाली निघले होते मित्रांनो. चाकाखाली, कशाखाली? चाकाखाली. चाकाखाली निघाल्यानंतर सहजच मनात आलं की हे झाडं जगतील का बघू. तर मी मित्रांनो इथे एक, इथे एक, इथे एक आणि इथे एक असे चार झाडं लावले मित्रांनो. आणि तुम्ही जो पाईप बघताय ना, पाईप असा इकडे जर बघितला तुम्ही, मी दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करेल. ठिबकची एक नळी असते मित्रांनो, चला मी तुम्हाला दाखवतो. ते ठिबकची नळी आणि अशी एक टाकी होती, त्याला मी इथे जोडले. इकडे तुम्ही बघू शकता, ही अशी ठिबकची नळी आणि मी त्याला असं जोडलं. ती चार रोपटे अशी 1, 2, 3, 4 अशी लावली आणि त्याला मी पूर्ण उन्हाळा आणि हिवाळा त्याला पाणी घातलं मित्रांनो. अशी आशाच नव्हती की त्याचं काहीतरी होईल. मग हळूहळू ते इकडे तुम्ही रोपटं बघू शकता, अशी झाली, अशी झाली, अशी झाली. एका वर्षात ती नाही म्हटलं तरी एवढी झाली. दुसऱ्या वर्षी मित्रांनो त्याला पाणी देण्याचं कामच पडलं नाही. एक वर्षात जगवली मस्तपैकी. इथे पाण्याचा सोर्सही होता आणि त्याची मुळं मोठी मोठी झाली. अशी होता होता छानशी डोली. त्याच्यानंतर मित्रांनो त्याला फळं लागले. दुसऱ्याच वर्षी छोटे छोटे फळं लागले. एवढा आनंद झाला मित्रांनो, कारण ह्या एरियामध्ये सहसा झाडं जगणारच नाही असं होतं. आणि ही सगळी झाडं मी जगवली. इकडे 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 तुम्ही बघू शकता, ही सगळी झाडं मी जगवली. सुरुवात ह्या झाडांपासून झाली. ही झाडं लावली चार, त्यानंतर याला पाणी घातलं. आज ही 3 ते 4 वर्षाची झाडं आहे. ह्या 3 ते 4 वर्षाच्या म्हणजे ह्या 3 ते 4 वर्षाच्या झाडांना 2 वर्षापासूनच फळं लागली. आणि मागची आम्ही 2 वर्ष खूप फळं खाल्ली. म्हणजे डालकी तुम्हाला दाखवू का, कुठं जरी डालकी असेल, डालभर फळं निघायची, डालभर. आणि मामे, मावशी, आत्या, मामा ह्यांना सगळ्यांतर दिल्या जायची. एवढी फळं, अतोनात फळं, म्हणजे भयानक फळं.
आता इकडे तुम्ही बघू शकता की इकडे पपईला पण किती छानशी फळं लागली. पपईचा आपण सेपरेट व्हिडिओ बघितला आहे, परंतु जर तुम्ही झाडे लावली तर ती जगतातच, त्याला प्रेम लावावं लागतं मित्रांनो. आज आता ही झाडं ही झाली, ही याला 10 वर्ष काहीच करायचं काम नाही मित्रांनो. 10 वर्ष आरामात ही काढणार आणि तुम्हाला जेवढे लागतील तेवढे फळं देणार. त्यानंतर मग हा प्लॅन सक्सेस झाला. मग मी इकडे छोटे छोटे आणले मित्रांनो रोपटे आणि इकडे अजून लावली. ही रोपटे मोठी होती, ही पण सक्सेस झाली, यांना पण चांगली फळं आली. आणि आज म्हणजे आता हा उन्हाळ्याचा सीझन आहे. उन्हाळा झाल्यानंतर जेव्हा पावसाळा येईल, आपल्याला माहिती आहे की हिवाळ्याच्या पिरियडमध्येच आपल्याला याला सीताफळ लागतात. तोपर्यंत ही बहरतील, ही पूर्ण असे डांग याच्या खाली होतील आणि याला एका झाडाला 100-150 100-150 फळं लागतील मित्रांनो. हा संपूर्ण व्हिडिओ आपण यासाठी घेतला की किती हिस्ट्री खतरनाक असते की ज्याला जगायचं असते तर ती कुठल्याही परिस्थितीत जगू शकते आणि तुम्हाला आनंद देऊ शकते. फक्त तुमच्यात तेवढी सोर्स एनर्जी पाहिजेत काहीतरी करायची. तर असा संपूर्ण हा विषय आहे, संपूर्ण अशी ही हिस्ट्री आहे. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून मी नवीन अजून व्हिडिओ याच्यामध्ये ॲड करेल. मागील आपले व्हिडिओ बघून घ्या. मागील व्हिडिओ पेरूचा आहे, त्याचबरोबर आंब्याचा आहे आणि पपईचा मस्त व्हिडिओ बनवला आहे. तर मग मित्रांनो घेऊन येईल आता असाच आगळा वेगळा एक चांगला व्हिडिओ. तोपर्यंत धन्यवाद.